Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर मस्त सकाळी सकाळी फ्रेश झाली आहे आणि आता मला बाहेर जायचं आहे नाश्त्याला, कारण यांना मिसळ खायची होती. मग दीदी म्हणे की इथली एक मिसळ फेमस आहे, तर आम्ही तिथं चाललो आहे खायला. तर चला. हॅलो, एका पोराला मिसळ खायची आज.
आज खायची असं नव्हतं, मी त्याला म्हटलं जाऊ खायला. मावशीला वाटलं यार मला मिसळ खायची, राहून जाईल मिसळ खायची, उद्या जायचं आहे ना आपल्याला.
इच्छा नाही ना. हां,
मावशी मम्मी अक्कीला बोलवलं, जाय म्हणे मिसळ खाऊन. मी त्याला काय म्हणतो त्याला,
दीदींचं काम सोडून ते आपल्याला मिसळ खायला घेऊन जाते.
म्हणजे मावशी मम्मी सारख्याच.
इथं येऊन यांची बुलेटची इच्छा पूर्ण होती बाबा. 2 दिवस तर बुलेटवर फिरले. कशी आवडली? इकडे ब्रेड असतो, पाव नसतो.
तो इथं सगळं हे जे मॅनेज केलं जातं ना, ते सगळ्या महिलाच मॅनेज करतात, एक पण पुरुष नाही येतं, सगळ्या लेडीज हँडल करतात. मस्त होती मिसळची चव. चला
चला, नाश्ता वगैरे तर झालाय. आता दीदींच्या दुकानावर जायचंय आम्हाला. दुकानात आलो, पण थोडीशी शॉपिंग पण केली माझ्यासाठी, दीदींसाठी. दीदींना एक ड्रेस घेतला, परत आम्हाला दोघींना 2 ड्रेस घेतले. असे आम्ही 3 ड्रेस घेतलेले आता. चलो, हे बघा, शॉपिंग डन. आज परत आम्ही रेडी होऊन कुठेतरी निघालोय. आजचं आपलं प्लॅनिंग काय आहे? महालक्ष्मीच्या मंदिरात जायचंय आणि पॅलेस बघायला जायचंय, शाहू महाराजांचा पॅलेस बघायला जायचंय. तो अजून ऋतुजानी नाही बघितला आणि मी पण नाही बघितला, मग तिकडं जायचंय.
बोल.
आलोय आम्ही शाहू महाराजांचा पॅलेस बघायला.
गाडी
बघितलं, हे बघा, ए बा, एंट्रन्सला तोफ ठेवलेली, जर काही बोलले.
ती पण स्त्री होती.
इकडची तोफ गायब केली यार, इकडचीच आहे फक्त. सी, हा आहे राजर्षी शाहू महाराजांचा पॅलेस, जो की मी पहिल्यांदाच बघते. आणि इथं व्हिडिओ चालत नाही यार, त्याच्यामुळे मी मधलं काही दाखवू नाही शकत यार. एकदम मस्त होतं बरं का मधी, पण एकच वाईट वाटलं का शूटिंग नाही करता आली, कारण त्यांचं स्वतःच आहे, त्याच्यामुळे ते असं शूटिंग तर नाहीच करून देणार, फोटो नाही काढून देणार. आणि त्यांनी रिअल सगळे प्राणी ठेवलेले मध्ये, म्हणजे त्यांनी ज्या ज्या शिकारी केलेल्या असेल ना, ते सगळे प्राणी तिथं. आणि इतकं भारी ना सगळं, म्हणजे ते पाहिल्यावरच कळतं, असं आपण सांगू नाही शकत ना. बाहेरूनच इतकं क्लास वाटतं, तर मध्ये काय असं.
तुम्हाला कसं वाटलं?
मस्त. अशा अशा गोष्टी, एवढ्या तलवारी, एवढ्या बंदुकी, एवढ्या शिकारी केलेल्या आहे.
कसं आहे?
हे तर फक्त प्रिझर्व करून ठेवलेल्या गोष्टी. तवाच्या काळात रुतबा किती असेल?
किती मोठे मोठे बंद
40 फूट उंचीचा हॉल आहे. आपले 10 फुटाचा स्लॅब टाकायला आपला जीव जातो.
आणि किती डिझाईन आहे, किती भारी ते.
रॉयल्टी उगाच नाही रॉयल्टी म्हणत, रॉयल खानदान कशाला म्हणत.
रॉयल कारभार कशाला म्हणते. इथं बघ कमळ, डिझाईन किती छान आहे ना.
बाहेरून पण लय मस्त आहे राव.
हो मस्त आहे.
जिवंत हरला पण
इकडं सर इकडं
म्हणजे तिथल्या बंदुकी तर इतक्या मोठ्या मोठ्या आहे ना, असं वाटतं की किती ताकद असेल त्या काळच्या लोकांमध्ये.
काय ते पाशी उभं राह.
आपण नुसतं असं साधी बंदूक हे केली तरी काही वेळेस आपल्या बोटाला हे होतं. त्यांच्या इतक्या मोठ्या मोठ्या बंदुकी का आपल्यासारख्यांनी जर असा नुसती एक गोळी मारायचा प्रयत्न जरी केला ना तरी आपला हात बाजूला <laughs> हात मोडून जाईन इतका. तर त्याचं वेट आणि ते लई मोठं मोठं आहे. भारी करत बघण्यासारखे. म्हणजे त्यांनी त्यांचे त्या काळचं सगळं जपून ठेवलेलं आहे आणि ते पण एकदम मेंटेन करताय सगळं व्यवस्थित. चांगली गोष्ट आहे. <laughs>
असा ड्रेस घातला का स्वतःची ओढणी सापडत नाही.
असं आहे
मस्त दिसते तू हा याच्यात. माग राजवाडा जसा तुझाच आहे.
आपला नाही येत.
<laughs>
ते म्हणते मागे राजवाडा जा तुझ्याची, म्हणलं आपला नाही येतो.
काय म्हणायचंय तुम्हाला, बोला.
हे मी फक्त ना माझ्या पप्पा मम्मीने एक फोटो काढला तेवढंच मला आठवतं, बाकी मी पाहिलेलं नव्हतं.
तुझे पप्पा मम्मी येऊन गेलेले की इथं?
हा, जेव्हा कोल्हापूरला लय पूर आला होता ना तेव्हा माझी मम्मी पप्पा इथे होते.
माझे मम्मी पप्पा पण येऊन गेलेले. हा का?
हा
ते घड्याळ आहे ना, प्रत्येक टायमिंग दिसत राहतो आणि चारी बाजूने दिसत.
खरं आहे ना तो, म्हणजे टाइम तो
मग चालू आहे ते. आता पाय ना, 5:20 झाले, थोडं थोडं 10 मिनिटं मागे आहे.
हा थोडं मागं पुढं होईल.
चला आता आमचं बघून झालेलं आहे पॅलेस. आपल्या सगळ्या गोष्टींचा एकदम डिटेलमध्ये आम्ही वंशावळ बघितली, तलवारी बघितल्या, बंदुकी बघितल्या, सगळ्या गोष्टी पाहिल्या.
लक्षात नाही राहिले आमच्या पण.
आणि असं थोडं भारी वाटलं माहिती का की आपले आपले पूर्वज म्हणजे आपले राजे महाराजे किती पैसा होता, किती पॉवर होती त्यांच्याकडे.
2-3 बंदुका घ्यायचं पण ठरवलंय.
पण इतिहासामध्ये थोडं आपल्या गोष्टींना थोडं कमी प्राधान्य दिलेलं आहे ना,
पुढे दाखव ना थोडं ब्युटी.
हो मला एडिटिंगला प्रॉब्लेम.
त्याच्यामुळं बऱ्याचशा गोष्टी माहिती नाही होत्या आपल्याला.
आत्ताच्या काळातल्या गोष्टी पण दाखव पुढं.
<laughs>
काही खाली असं.
आणि इथं ओरिजिनल हार नाही, याच्यातून थोडं अंदुक अंदुक दिसतंय, पण आता याच्यावर चढल्यावर दिसल, कारण इथं जे लोक होते ना काय.
इथं हरण आहे ओरिजिनल. जी माझ्या ते लोक घेत आहे ना ती आपल्याला पण घ्यायची.
हा मला वाटलं होतं हे एवढं इथं वरती जाऊन काय बघताय असं विशेष, मग कळलं की इथं हार नाही. तर मी पण दाखवते तुम्हाला.
हे बघा हरणाई, किती हरणाई.
ते गार्ड आलेले त्यांच्या मागं मागच येते ते.
ओय
ते खायला बिला देणार असं. शाळा सुटली त्यांची.
अहो त्यांचा टाइम आहे शाळेसारखं.
<laughs> शाळेची सुट्टी झाली त्यांची.
हा
चालले बिचारे, शाळा सुटली, चालले आता लाईन मध्ये परत.
हे बघा सगळे आले इकडं. अरे म्हणजे यांनी बेल वाजवली तर ते त्यांच्या मागं मागं चालले त्यांच्या घरात, असं काहीतरी वाटतं. हे बघा त्यांना खायला आणलंय ना म्हणून ते त्यांची बेल होती.
रोजची खायची वेळ आहे त्यांची, बेल झाली त्या.
जेवणाची सुट्टी.
इव्हनिंग स्नॅक टाइम आहे त्यांचा. हे असं जेवण टाकतं त्यांना.
कसे लाईनीत खाते एकदम शाळेसारखी शिस्त आहे त्यांना.
बघ ना, <laughs>
बेल वाजली, चला जेवायची सुट्टी झाली.
लगेच पळत पळत त्यांच्या मागे गेले ते.
त्यांना कळलं बी ना ते तिथून खायला आणणार आहे. हे रोजचं त्यांचं रुटीन असणार आहे.
हे पाय ना कसे लाईन मध्ये उभे ते खायला, काही वरून आहे काही खालून आहे.
हे बघ अजून घेऊन चालले ते. आलोय आम्ही महालक्ष्मी मंदिराकडं, आता जवळच आहे मंदिर. इकडं सगळं शॉपिंग एरिया. हे बघा तिकडं बघा, तिकडं चप्पल चप्पल चप्पल, कारण कोल्हापुरी चप्पल ही फेमस आहे म्हणून. बघा हे मंदिर आहे देवीचं. तुम्ही आले का याच्या आधी महालक्ष्मीला?
हा, मी 3-4 वेळेस येऊन गेलेलो आहे कोल्हापूरला. येईल तेव्हा तेव्हा अंबाबाईचं दर्शन घ्यायला आलेलो. ह्या वेळेस पण आलो. It's like mandatory thing.
Yes, कोल्हापूरला आले आणि महालक्ष्मीचं दर्शन घेतलं नाही म्हणजे घेतलंच पाहिजे महालक्ष्मीचं दर्शन. मी तर एकदाच आले, आता जोडीने येते तुमच्यासोबत.
जोडीने आपण पहिल्यांदा चाललोय लग्न झाल्यानंतर.
जोडीने पहिल्यांदाच आले. तशी मी कॉलेजला होते तेव्हा एकदा आलेले होते. साठी ओटी. आणि हे फुल किती छान आहे यार.
दर्शनाला आलोय आपण जोडीने, त्याच्यामुळे आम्ही सगळं घेतलंय. हार, साडीचं हे काय म्हणतात त्याला, ओटी, आणि कमळाचं फुल पण घेतलंय देवीसाठी.
मी घेतलं होतं ना, मी जेव्हा आले होते ना तेव्हा असं पर्पल कलरचं होतं, इतकं छान फुल होतं. माझ्याकडे अजून पण तो स्नॅप आहे.
चला, मस्त दिसतंय तुझ्या हातामध्ये, त्याला मस्त दिसतंय.
हा, मला ते फुल लय आवडलं होतं.
इकडे पाय. हम्म.
ही जोडी पण कुठले आहे तुम्ही? सामान चेकिंग वगैरे होऊन मध्ये जात आहे. चला, आज नवरात्र झालं ना, त्याच्यामुळे सगळी व्यवस्था त्याच्या हिशोबाने होती गर्दीसाठी. आता नवरात्र संपलंय ना आणि आम्ही बुधवारी आलोय, त्याच्यामुळे थोडं गर्दी कमी आहे एवढंच आहे.
पण
नाही तर खूप गर्दी राहते.
गर्दी असतीच, एवढं पण काही कमी नाहीये, गर्दी असतीच.
हा, हे समोर मेन मंदिर आहे.
आणि आता मंदिराला कलरिंग वगैरे पण केलंय वाटतं. जेव्हा म्हणजे मी आता 4 एक वर्ष झाली येऊन, तेव्हा एवढं काही नव्हतं.
चला आता डायरेक्ट आता दर्शन घेऊन आलो का मग दाखवतो बाकीचं, कारण मध्ये मोबाईल वगैरे अलाउड नाही. दर्शन घेऊन येतो व्यवस्थित, पूजा बिजा करून, हात जोडून देवीकडे प्रार्थना करून मग ब्लॉग काढतो बाकीचा. मंदिरात जाण्याआधी बालाजीचं दर्शन घ्यावं लागतं. इथे हे बालाजीचं मंदिर आहे, कारण अंबाबाई ह्या बालाजीची वाईफ होत्या, म्हणजे त्यांची बायको होती. त्याच्यामुळे कोणी पण बालाजीला गेलं ना तर ते इथं दर्शन घेऊन मगच घरी जातं. असं आहे, असं आहे.
तसं येतच नाही, म्हणजे महालक्ष्मीचं दर्शन घ्यावंच लागतं जे कोणी बालाजीला जातं त्यांनी.
दर्शन घेऊन निवांत बाहेर आलेलो आहे आम्ही. म्हणजे थोडं निवांत दर्शन झालं, एवढं लोटालट नाही झाली बाकीच्या मंदिरांसारखी. आज थोडी गर्दी कमी आहे त्याच्यामुळं. इथून एक्झिट आहे.
दर्शन झालं ना, मस्त दर्शन झालं.
हा बर.
आणि ते ना म्हणजे आपली ओटीचं सामान घेतलं का ते गजरा किंवा असं काहीतरी देत राहते.
हम्म
मला फुल आलं म्हणजे त्यांनी आपलं फुल ठेवलं आणि दुसरं फुल दिलं.
हम्म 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 हम्म.
त्याचं स्ट्रक्चर बघा ना किती छान आहे. म्हणजे कोरीव काम एकदम मस्त केलंय यार. मंदिरात हे किती छान दिसतंय मागचं वातावरण.
थोडं राज्यपाल आलते म्हणून थोडं शांतता होती.
इथं राज्यपाल आले म्हणून एवढी गर्दी, म्हणजे गर्दी म्हणजे बाकी लोकांची गर्दी नाही, गाड्या एवढ्या जास्त आहे कारण इथं राज्यपाल आलेले, सगळे पोलीस वगैरे यांचीच गर्दी. दर्शन वगैरे आलंय आणि आता आम्ही जेवायला आलोय. ऋतुजा आणि टीना आणि हे गेले हात धुवायला.